नमस्कार, मी Vinayak Pachlag आणि Thinkbankच्या बिहाइंड the scenes मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण थेट अमेरिकेत जाऊन एका व्यक्तीशी बोलणार आहे. नील गायकवाड त्याचं नाव. नील, तुझं मनापासून स्वागत.
नाही, त्याबद्दल आभार मला इन्व्हाइट केल्याबद्दल.
हाय. येस. सो नीलची ओळख सांगण्यात मला खूप आनंद आहे, खूप इंटरेस्टिंग ओळख आहे. नील सध्या अमेरिकेतल्या MIT मध्ये, the MIT मध्ये, तिथली जी प्रख्यात मीडिया लॅब आहे तिथं डॉक्टरल फेलो आहे. शिवाय तो फेसबुक फेलो आहे आणि याआधी त्यानं कम्प्युटर सायन्समध्ये कार्नेगी मेलन मधून डिग्री घेतलेली आहे. जे इंजिनियर्स किंवा इंजिनिअरिंगच्या संदर्भातले लोक हा कार्यक्रम बघत असतील त्यांना माहिती आहे की कार्नेगी मेलन आणि MIT ही इंजिनियर्ससाठी काशी मथुरा, मक्का मदिना अशा स्वरूपाची काहीतरी आहे. तर या दोन्ही ठिकाणी ज्यानं काम केलंय, वॉल स्ट्रीट वरती काम केलंय, असा नील आहे. मूळचा मराठी आहे. आणि थोडक्यात काय तर जे काही एखादा मराठी इंजिनिअरिंगचा तरुण ड्रीम करतो, मिलेनियल, ते सगळं नीलकडे आहे आणि त्याच्याशी आपण आज गप्पा मारणार आहोत. त्याचा एक्सपर्टीज हा AI मध्ये आहे, त्याचा टेडेक्स टॉकही झालेला आहे AI वरती. So Neel, after all this brief about you, मला तुला पहिला प्रश्न विचारायचा आहे की सध्या नक्की अमेरिकेत काय चालू आहे, काय सिनारिओ आहे तिथं Corona?
तर सध्याचा जो टाइम आहे तो अनप्रेसिडेंटेड टाइम आहे.
अच्छा.
हे जे म्हणतो आपण की शतकातनं एकदा होणारी जी गोष्ट आहे ती अमेरिका आणि आज सगळं जग अनुभव त्याचा घेते आता.
हो.
तर सिच्युएशन दिवसानुदिवस बदलते, चांगल्या दृष्टीने पण एफर्ट्स होत आहेत आणि काही सिच्युएशन अशी आहे की जिथे आपलं कंट्रोल थोडं कमी पडत आहे.
बर.
तर कुठलंही क्रायसिस किंवा डिझास्टर जर झालं तर आपण तीन पद्धतीने त्याकडे बघू शकतो की रिस्पॉन्स, नंतर रिकव्हरी आणि त्यातनं जे लेसन्स येतील ते पुढच्या प्रिपेअरनेससाठी, म्हणजे इथून पुढे जर असं काही डिझास्टर आलं त्याला आपण कसा सामना करू शकतो. पण सध्या आपण रिस्पॉन्स फेज मध्येच आहोत. तर अमेरिकेत जी परिस्थिती आहे, जसं सांगितलं की सिच्युएशन दिवसानुदिवस बदलत आहे आणि टाइम will tail की वेअर it is heading.
बरोबर. पण आमच्यासारख्या लोकांना असा प्रश्न पडलाय की टॉपची कंट्री आहे जगातली आणि स्टील असं काय झालं की सगळ्यात जास्त आज रुग्ण तिकडं आहेत? थोडं कॅज्युअल घेतलं गेलं किंवा ऑन the ground काय परिस्थिती होती लोकांची?
तर हा खूप छान प्रश्न आहे आणि याचा जर आपण जागतिकदृष्ट्याच विचार केला तो निसर्ग आहे, नेचर आहे, तर nature is very good equalizer. आणि जे आपण नेचरचं रॅडिकल एक्स्ट्रॅक्शन भले आम्ही कुठल्याही कंट्रीत असू दे, जे सेंचुरीज पासून करत आलोय त्याचे आता आपल्याला इफेक्ट दिसतंय की एक व्हायरस जग असं सेकंदामध्ये पूर्ण फ्रीज करू शकतो.
आणि ते आज आपण सगळेच जण एक्सपिरियन्स करतोय, म्हणजे श्रीमंत असू दे, गरीब असू दे, कुठल्याही जाती धर्माचा असू दे, कुठल्याही देशातला असू दे. तर दोन गोष्टी आपण याच्यामध्ये बघायला हव्या की हा व्हायरस काय आहे, तो कसा स्प्रेड होतो आणि तो कसा स्प्रेड झाला आहे, आणि त्याला जसं मी म्हणालो की रिस्पॉन्स करण्यासाठी काय मेथड वापरली पाहिजे, सायंटिफिक म्हणा किंवा पॉलिसी दृष्टीने म्हणा. तर जानेवारीमध्ये आपल्याला बऱ्यापैकी सायंटिफिक पर्स्पेक्टिव्हने लक्षात आलं की हा व्हायरस जो आहे तो व्यक्ती आणि व्यक्तीच्या कनेक्शन्स मध्ये होऊ शकतो, म्हणजे व्हायरल मध्ये जे म्हणतो आपण त्याला, त्यामध्ये होऊ शकतो. तर त्याला कंटेन करण्यासाठी दोन सोल्युशन्स होते. तर एक म्हणजे कोणता रुग्ण, कोणाला सिमटम्स आहेत आणि ते टेस्ट करण्यासाठी टेस्टिंग कॅपॅसिटी बिल्ड करायची आणि त्यांना जर टेस्ट केलं तर कॉन्टॅक्ट ट्रेसिंग करायचं की ही जी व्यक्ती आहे अजून कुठल्या लोकांच्या संपर्कात आली आहे आणि त्यांना पण टेस्टिंग करायचं, जेणेकरून जो ज्यावेळेस नंबर कमी आहे त्यावेळेस आपण हे टेस्टिंग करू शकतो.
हो.
तर फेब्रुवारीमध्ये जसे एक्झाम्पल देत, तैवान झालं, साऊथ कोरिया झालं, तर यांनी हेवीली टेस्टिंगमध्ये इन्व्हेस्ट केलं आणि जेव्हा नंबर स्लो होते त्याच वेळेस याला कंट्रोल केला.
हो.
तर ही जी ग्रोथ आहे ती एक्सपोनेन्शियल ग्रोथ आहे. म्हणजे काय, आज 10 लोक असले, उद्या 100, 1000, 10,000 असा जो कर्व आहे तो वाढत जातो. तर सोल्युशन काय की जर आपण वेस्टर्न मीडिया ऐकलं असेल किंवा मग इंडियामध्ये पण न्यूजपेपर्स वगैरे मध्ये येतं की बेंड the curve किंवा कर्वला फ्लॅट करा, म्हणजे की जसं जर नंबर वाढतोय तो जास्त वाढण्याच्या अगोदरच आटोक्यात आणा आणि त्यामुळे डेथ्स किंवा जे स्प्रेड आहे तो आटोक्यात येईल. तर दुसरं सोल्युशन त्यासाठी की लॉकडाऊन. आता लॉकडाऊन करण्यासाठी प्रत्येक देश वेगळा आहे आणि प्रत्येक देशाने जी
Sample complete. Ready to continue?